या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तालुक्यातील ठाणगाव परिसरात आघाडीची मोबाईल सेवा देणाऱ्या आयडियाचे रेंज मिळत नसल्याने येथील ग्राहक वैतागले असून फोर जीच्या जमान्यात टू जीचेही नेटवर्क मिळत नसल्याने गावातील टॉवर बंद करण्याची मागणी करत ग्रामस्थांनी मोर्चा काढत कंपनीच्या ढिसाळ कारभाराचा निषेध नोंदविला. गावात व परिसरात आयडियाच्या ग्राहकांची संख्या अधिक आहे. त्यांना सुरळीत सेवा देण्यासाठी कंपनीने गावात टॉवर उभा केला असून हा टॉवरच नेटवर्कच्या बाहेर असल्याचा आरोप ग्रामस्थ व ग्राहकांनी केला. विस्कळीत सेवेमुळे या भागात संपर्क साधण्यात अडचणी येतात. कॉल ड्रॉप होणे, इंटरनेटला योग्य स्पीड न मिळणे असे प्रकार नेहमीच घडू लागले आहेत. आपत्कालीन परिस्थिती त्यामुळे असून अडचण व नसून खोळंबा अशी गत सर्वांची झाली आहे. त्यामुळेच त्रस्त झालेल्या ग्राहकांनी मारुती मंदिर ते आयडिया टॉवर असा निषेध मोर्चा काढला. कंपनीने या परिसरात सुरळीत सेवा द्यावी, थ्री जी फोर जीचा इंटरनेट स्पीड द्यावा अशी मागणी ग्राहकांची आहे. याबाबत तातडीने कार्यवाही न झाल्यास जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आयडियाचा टॉवर कायमस्वरूपी बंद करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या मोर्चात जयराम शिंदे, शेखर कर्डिले, किरण बोराडे, सचिन रायजादे, अरुण काकड, शिवराम शिंदे, योगेश शिंदे, अमित शिंदे, अमोल शिंदे, गौरव व्यवहारे, धीरज शिंदे, सुभाष शिंदे, संकेत केदार, वसंत आव्हाड, महेश शिंदे, रावसाहेब शिंदे, छबू आव्हाड आदींसह ग्राहक व ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या ठाणगावमध्ये जवळपास पाच हजार कस्टमर आहे आयडियाचे आणि प्रत्येक जण सरासरी तीनशे रुपयाचा रिचार्ज मारतो, तर जवळपास पंधरा लाख रुपये दर महिन्यात ज्यांना व्यवसाय असताना अजिबात इथं कोणती सर्व्हिस नाहीये. या ठिकाणी गावात घरामध्ये कुठेही रेंज येत नाहीये, तर याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि या ठिकाणी आम्ही त्या आयडियाला सांगतोय की तुम्ही इथनं पॅकअप करा, तुमचा जो काही टावर आहे तो इथून बंद करा, आम्ही आमचा आमचा पर्याय आम्ही या ठिकाणी शोधू. आणि भविष्यात आम्ही आठ दिवसामध्ये जर यांनी रेंज जर नाही सुधारवली तर तीस लाखाचा दोन महिन्यापासून रेंज नाही तर तीस लाखाचा क्लेम आम्ही या ठिकाणी ग्राहक मंचाकडे करत आहोत.
विचारलं.
हा नाही नाही हे नियोजन त्या दिवशीच केलं, यांनी मला कॉल केला ना.
ऐका ना एक मिनिट ऐका ना तुम्ही, मी काय बोल माझं ऐक, मी मी तुमचं ऐकायला तयार आहे ना, तुम्ही माझं ऐकून घ्या अगोदर, मग मी तुमचं ऐकायला तयार आहे ना. त्यांना सांगा की तुम्ही किती दिवसात प्रोसिजर करणार आहे. त्यांनी आठ दिवसाचा तुम्हाला म्हणजे आयडियाला थोडक्यात तुम्ही घ्या आयडिया, तुम्हाला आम्ही आठ दिवसाची मुदत दिली.
हा काय देतील आठ दिवस चार दिवस देतील.
आठ दिवसानंतर तुमचं जर हे सगळं जर क्लिअर सिस्टीम होत नसेल आम्ही सरळ रस्ता रोको करणार आहे.
आणि ग्रामपंचायत ठराव पण घेतो आम्ही, तुमचा tower बंद करा म्हणून.
आम्ही हे पत्र police station, tehsildar office, collector office, ग्राहक मंचाकडे यांच्या सगळ्यांकडे बी निवेदन देणार आहे.
इथं तशी बी सर्व्हिस नाही असं त्यांना सांगा साहेबांना तुमच्या.
पोलीस स्टेशन, तहसीलदार, कलेक्टर ऑफिस, ग्राहक मंच एवढ्यांना कंप्लेंट देऊन आम्ही आठ आठ दिवसानंतर आठ दिवसानंतर आम्ही रस्ता रोको करणार आहे. आम्ही रस्त्यावर उतरणार. आम्ही आता कमीत कमी समजा शे दोनशे जण आलो असेल, कमीत कमी शे दोनशे, तर आम्ही त्या टायमिंगला आहे ना पूर्ण घरातला माणूस ना माणूस घेऊन रस्त्यावर उतरणार.
सगळे सगळे सगळ्यांनी.
करा तुम्ही, त्याच्याबद्दल नाही माझं काही आहे.
पूर्ण घरातला माणूस ना मा- आम्ही अशी जनजागृती करणार. आम्ही प्रत्येक घरामध्ये जाणार, लोकांना समजून सांगणार आणि आम्ही पूर्ण ताकदीने रस्ते उतरणार.